LOKNAYAK NEWS मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 9 मधील शिवसेना शिंदे गटाच्या अधिकृत उमेदवार वैशालीताई किशोर कोबरणे यांची मुलाखत घेत असताना. ताई नमस्कार.
नमस्कार.
मी तुम्हाला पहिला प्रश्न असा विचारतो की आपण लोकांमध्ये प्रचाराला सुरुवात केलेली आहे, आपण लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचत आहात, तर आपल्याला लोकांचा साधारण कसा प्रतिसाद मिळतो?
चांगल्यापैकी आहे आणि जे एकनाथ शिंदे साहेबांनी कामं केलेलं आहे त्याच्यावर सगळ्या महिला माझ्या असतील तर सगळ्या खूप आनंदी आहे आणि त्यांचं आणखी कामं योजना यावं आपल्यापर्यंत पोहोचावं घरोघरी असं सगळ्यांचं मनातून म्हणणं आहे.
म्हणणं आहे. धन्यवाद ताई. त्याचबरोबर आपल्या प्रभागातील ज्या अडचणी आहेत तर त्याबद्दल आपण लोकांमध्ये भेटत असताना लोकांचं त्याबद्दलचं मत काय?
स्वच्छता नाही, पाण्याची सोय नाही. ज्या भागामध्ये राहतात ना, अंबिका नगर असो, कारखाना वसाहत असो, हा त्यात पाण्याचा, लाईटीचा आणि रस्त्याचा प्रॉब्लेम आहे,
वसत प्रॉब्लेम.
नाल्यांचा प्रॉब्लेम आहे.
तर हे सर्व करत असताना ताई आपलं व्हिजन काय आहे की ज्या वेळेस आपण नगरपालिकेच्या माध्यमातून लोकांमध्ये काम करणार आहेत तर त्यासाठी आपल्या कुठल्या योजना आहेत की तुम्ही ज्या लोकांसाठी जास्तीत जास्त काम करू शकता?
सगळ्यात पहिले रस्त्याच्या कामं आम्ही करणार, नाल्यांची कामं करणार.
नाल्यांची.
हो, आणि स्वच्छता. पहिला कारखाना वसाहतमध्ये ना खूप असा नाल्या कचरा पसारा झालेला आहे, तो पहिला आवरणार आहे,
हा हा. तुम्ही बोलता बोलता म्हटलात की कारखाना वसाहतीतील जो कचरा आहे तो तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा साफ करणार आहात, तर तुम्ही त्या वसाहतीमध्ये सध्या राहता त्यामुळं तुमच्या इतक्या चांगल्या अडचणी तिथल्या प्रभागातल्या त्या भागातल्या जास्त कोणाला कळणार नाही इतर उमेदवारांच्या तुलनेत.
साफ करणार आहे. हो, आमच्या
तर त्या कारखाना वसाहतीमध्ये तुम्ही असं सगळ्यात पहिले जास्त कुठल्या प्रकारची कामं करणार आहात?
पहिल्याच नाली आणि कचरा.
नाली आणि कचरा.
हो, आणि पाण्याची समस्या, दिवसाआड पाणी असल्यामुळं बाहेरचे कधी पाहुणे आले काही आलं तर सगळ्यांना प्रॉब्लेम येतो, तर पाणी पुरत नाही, पालिकेचा टँकर भेटत नाही.
हा, आणि निवडून आल्यानंतर साधारण तुमच्याच त्याच्यात पाण्याचा विषय येईल, त्यामुळं त्याच्यावर तुम्ही जास्त भर देणार.
हो. हो, जास्त जोर ठेवणार पाणी आणि नाल्या.
पाणी आणि नाले.
हो, आणि रस्ते तर दुसरं राहील आमचा, पण पहिलं तर आम्ही स्वच्छता करणार.
हो हो, स्वच्छता करण्याचा प्रयत्न.
हो.
धन्यवाद ताई. तर मला तुम्हाला असं विचारायचं होतं की राजकारणात येण्यासाठीची प्रेरणा तुम्हाला कोणाकडून मिळाली?
जसे आपले उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांचे ते काम, समाज काम बघून, त्यांचे कार्य बघून असंही वाटलं की आपणही कधीतरी करावं त्यांच्यासारख्या समाजासारख्या साठी.
त्यांच्यासारखं काम. हो.
मी एक सामान्य मुलगी आहे, ज्यांच्या तुमच्यासोबत राहणारी खाणारी, गरीब घराण्यातली.
हा.
पण असं वाटलं साहेबांकडे बघून की आपणही काहीतरी कधीतरी वेगळं काहीतरी करून बघावं.
करेल ते.
मला जनतेसाठी करायचं आहे, माझ्यासाठी काहीच नाही.
त्यानंतर मला असं विचारायचं होतं ताई तुम्हाला की विजयी झाल्यानंतर कुठल्या कामाला तुम्ही प्रथम प्राधान्य देणार आहात, की कुठले काम असे आहेत जे तुमच्या प्रभागात अंबिकानगर किंवा वैष्णवी चौक, त्यानंतर कारखाना वसाहत, तर तुम्ही विजयी झाल्यानंतर पहिलं कुठलं काम करणार जे हाती घेणार आहात त्याच्याबद्दल थोडंसं सविस्तर ऐकायला आवडेल.
पहिले तर रस्ते मेन पॉइंट आणि स्वच्छता नाल्या,
रस्ते ड्रेनेजमुळे रस्त्यांची जी दुरवस्था झालेली ती क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहात.
ती करायची पहिले पण. हो.
धन्यवाद ताई. त्याचबरोबर मला जोडून असा प्रश्न विचारायचा होता की महिलांसाठी, तुम्ही स्वतः महिला आहात, तर आपल्या प्रभागामध्ये महिलांचा भरपूर प्रमाणात हे आहे, तर अडचणी आहेत. आपल्या कारखाना वसाहतीतही अनेक महिला शेतमजुरीसाठी जातात किंवा बचत गटाच्या माध्यमातून आपण त्यांच्यासाठी काही नगरपालिकेच्या माध्यमातून काम करणार आहात का?
हो, करणार. बचत गटातून आलेल्या योजना त्यांच्या घरोघरी पोहोचणार आणि प्रत्येक बाईला मी असं घरात जाऊन ते सांगणार समजून आणि त्यांना बाहेर जायचं हे येणार नाही असं काहीतरी घडवणार आणि करणार. साहेबांकडून वरून जेवढ्या योजना येईल तेवढ्या त्यांच्या घरापर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करेन आणि सगळ्या महिला माझ्यासारख्याच राहिल्या पाहिजे.
धन्यवाद ताई. आपण लोकनायक वृत्तवाहिनीशी आपण जी मुलाखत दिली त्याबद्दल आपले आभार.
जय महाराष्ट्र.
आपल्या पुढील वाटचालीस तुम्हाला लोकनायक तर्फे खूप खूप शुभेच्छा. जय महाराष्ट्र ताई.
जय महाराष्ट्र. माझ्या मतदान बंधू भगिनीला मी एवढंच सांगाल की आमचे बाबासाहेब काका मुसमाडे आणि बापूसाहेब मुसमाडे, वैशालीताई कोबरणे, आम्हाला तुम्ही मतदानाचा भरभराटून प्रतिसाद द्यावा ही सगळ्या महिलांना आणि बंधूला मी विनंती करायला. जय महाराष्ट्र.